हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathi आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारे सुंदर बालुशाही कशी विणायची हे बघणार आहोत. इथे आपण ही बालुशाही क्रोश क्रोशाने बनवलेली आहे आणि मी रुखवतासाठी बनवलेली आहे. हे बघू शकता, एकदम रिअल बालुशाहीसारखी इथे मी बालुशाही बनवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही कलरमध्ये बनवू शकता. इथे मी ऑरेंज कलरमध्ये बनवलेली आहे आणि याच्यामध्ये काहीही न भरता एकदम आपला शेप आलेला आहे बालुशाहीचा. चला तर मग विणायला सुरुवात करूया. तर इथे मी विणण्यासाठी चार नंबरचा क्रोशा हुक वापरलेला आहे आणि ऑरेंज कलरची इथे मी लोकर घेतलेली आहे. सर्वप्रथम आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून रिंग बनवायची आहे आणि परत तीन साखळ्या घ्यायच्या. तीन साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि ह्या रिंगमध्ये आपल्याला एकूण सहा खांब घालायचे आहेत. तर इथे आपल्याला याच पद्धतीने सहा खांब विणायचे आहेत. आता आपल्याला ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचनं राऊंड कंप्लीट करायचा आहे. परत दुसऱ्या राऊंडसाठी आपल्याला तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब घ्यायचा आहे आणि तिथेच आपल्याला आणखीन एक खांब घालायचा आहे आणि परत प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. फक्त आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्येच एक खांब वाढवायचा आहे. इथे आपल्याला सात खांब विणायचे आहेत दुसऱ्या राऊंडमध्ये. इथे आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब विणायचा आहे. परत ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिचनं जोडायचं. आता तिसऱ्या राऊंडमध्ये पण आपल्याला एकूण सातच खांब विणायचे आहेत. इथे आता आपल्याला प्रत्येक राऊंडवर खांबावर खांब घालतच असं वरवर विणत जायचं आहे. तर हे बघू शकता, इथे मी इथपर्यंत कंप्लीट केलेलं आहे. तर इथे मी एक दोन तीन चार पाच सहा सात मी सात राऊंड कंप्लीट केलेले आहेत. परत मी इथे आठवा राऊंड कंप्लीट करणार आहे. जोपर्यंत आपला व्यवस्थित गोल तयार होणार नाही तोपर्यंत आपल्याला खांबावर खांब घालतच कंप्लीट करायचं आहे.
इथे तुम्ही ऑरेंज जागी कोणताही कलर घेऊ शकता, कारण आपण रुखवतासाठी बनवत आहोत. तर जे मी अगोदर माझ्या चॅनलवर केळीचं पान टाकलेलं होतं त्याच्यावर काही पदार्थ टाकले होते, त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता किंवा नैवेद्याचं ताट पण बनवू शकता, त्या ताटामध्ये पण ठेवू शकता. खूप सुंदर दिसते. इथे सेम आता आपल्याला खांबावर खांब घालतच व्यवस्थित असा गोल आकार येईपर्यंत कंप्लीट करायचा आहे. इथे मी कंप्लीट करून घेते. हे बघू शकता व्यवस्थित आपला हा गोल आकार येत आहे. आता आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि स्लिप स्टिच करत करत दोन तीन जागी आपल्याला अशा पद्धतीने टाके द्यायचे आहेत. हे बघू शकता आपल्याला दोन तीन जागावर असे व्यवस्थित टाके द्यायचे आहेत. इथे मी कंप्लीट जोडून घेतलेला आहे. तीन ते चार जागी मी इथे मुके खांब टाकलेले आहेत. आता आपल्याला धागा कट करून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित ओढायचं आहे आणि आपल्याला हा धागा याच्यामध्येच कव्हर करायचा आहे. याच्यामध्ये मी काहीही भरलेलं नाही. हे बघू शकता आपला बालुशाहीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. एकदा आपल्याला व्यवस्थित हाताने फिनिशिंग द्यायची आहे. तर हे बघू शकता इथे मी बालुशाही कंप्लीट विणून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.